नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची करा ही सेवा, घरातले सर्व दुःख दूर होतील, सर्व मनोकामना पूर्ण होतील. मित्रांनो, वर्षातील सगळ्यात मोठा महादेवाचा कोणता दिवस मानला जातो तो महाशिवरात्रीचा दिवस मानला जातो. महादेवाच्या भक्तांसाठी ही एक पर्वणी असते. उपवास, व्रत, पूजापाठ, पूजा अर्चना, होम हवन, सेवा, उपाय असे विधी विधान करून महादेवाला प्रसन्न केले जाते. यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण ही एक सेवा केली, अशी एक पूजा अर्चना केली तर महादेव प्रसन्न होतात आणि आपल्या घरातले दुःख, दरिद्री, गरिबी दूर होते, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, घरातल्या लोकांचे सगळ्यांचे आरोग्य चांगले राहते. यासाठीच आपण ही सेवा करावी. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी करण्यासाठी अशी एक सेवा, असे एक काम सांगणार आहे जे तुम्ही केले आणि खास करून घरात राहून केले तरी तुम्हाला याचा लाभ भरपूर मिळेल. आता काय करायचं आहे तर मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. सकाळी उठल्यानंतर अंघोळ वगैरे करून सगळ्यात आधी सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यानंतर देवघरात बसून पूजा अर्चना करावी आणि त्यानंतर तुमच्या घरात छोटेसे चांदीचे, पितळाचे, तांब्याचे शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगाचे अभिषेक तुम्हाला करायचे आहे. हे अभिषेक तुम्ही दुधाने, पाण्याने करू शकतात. अकरा चम्मच दूध टाकायचे, अकरा चम्मच पाणी टाकायचं आणि एक एक चम्मच टाकताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. एवढं झाल्यानंतर तुम्हाला माळ घ्यायची आहे आणि माळने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अकरा माळी करायचा आहेत. शिवलिंग अभिषेक झाल्यानंतर त्याला स्वच्छ पाण्याने धुवून पुन्हा शिवलिंगाच्या स्थानी ठेवून द्यायचे आहे आणि त्याचे सफेद चंदनाने पूजन करायचे आहे. आणि त्यानंतर एकशे एक बेलपत्र शिवलिंगावर अर्पित करायचे आहे. आणि एकशे एक बेलपत्र अर्पित करताना पुन्हा एक एक बेलपत्र ठेवताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असे बोलून ठेवायचे आहे. त्यानंतर महादेवाला पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा आहे. घरात पंचामृत करायचं आणि त्याचा नैवेद्य महादेवाला दाखवायचा. आणि त्यासोबतच तुम्हाला शिव लीलामृत वाचायचं आहे. या दिवशी शिव लीलामृत वाचायचं आहे. शिवलीलामृत ग्रंथाची पारायणाची पोथी मिळते, ती आणायची आहे आणि तुम्हाला या दिवशी वाचायचे आहे. अशा रीतीने तुम्हाला हे कर्म, हे काम करायचे आहेत, ही सेवा तुम्हाला या दिवशी करायची आहे. महादेव प्रसन्न होतील, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.